माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर तलावातील ऑक्सिजनची पातळी कमी झाली असून यामुळे तलावातील माशांना पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळत नाही, म्हणून मासे तलावाच्या किनाऱ्यावर येऊन श्वास घेत आहेत. मागील काही दिवसांपासून solapur शहरात जोरदार पावसाने हजेरी लावली असून या पावसाचे पाणी तलावात मिसळल्यामुळे प्रदूषणात वाढ झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यासोबतच वीज कडाडत असताना हवेतील नायट्रोजन विरघळून नायट्रिक बनते. हे नायट्रिक पावसाच्या थेंबासोबतच जमिनीवर येते. सगळीकडून आलेले पाणी तलावात मिसळल्यामुळे तलावातील ऑक्सिजनची पातळी कमी होत असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले आहे. कमी जागेत जास्त मासे असल्यास त्यांना ऑक्सिजनची अधिक गरज पडते. पावसाचे प्रदूषित पाणी मिसळल्यामुळे आणखी ऑक्सिजन कमी होते. पुरेसे ऑक्सिजन मिळत नसल्याने मासे हे श्वास घेण्यासाठी पाण्याच्या वर तोंड काढत असल्याचे दिसून येत आहे. सत्तावीस मे रोजी प्रदूषित पाण्यामुळे अनेक मासे देखील मृत्युमुखी पडले होते. शहरात ज्याप्रमाणे हवा व ध्वनीच्या प्रदूषणाच्या पातळीची तपासणी होते, त्याचप्रमाणे तलावातील पाण्याची तपासणी व्हावी यासाठी प्रदूषण नियंत्रण महामंडळाने पुढाकार घेण्याची गरज आहे. प्रदूषणाची तपासणी केल्यानंतर ते कमी करण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी महापालिकेला सांगावे. महापालिकेतील तलावाचे सुशोभीकरण करण्याऐवजी प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे सांगण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.